राज्यातील शेतकऱ्यांना पुन्हा नुकसान भरपाई जाहीर. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. 6 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत जाहीर करण्यात आलेली आहे. होय, राज्यात विविध जिल्ह्यात माहे जून 2025 ते सप्टेंबर 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानाकरता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मंजुरी देण्याबाबतचा शासन निर्णय हा जाहीर करण्यात आलेला आहे. पुढे किती रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे आणि त्या जिल्ह्याची नावंसुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर आणि वेळेत पोहोचतील. आता शासन निर्णय आहे, माहे जून 2025 ते सप्टेंबर 2025 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेतजमिनीच्या नुकसानासाठी बाधितांना मदत देण्याकरता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 24,63,94,000 इतका निधी वितरित करण्यास शासनानं मंजुरी दिलेली आहे. आता आपण पुढे त्या जिल्ह्याची नावं पाहणार आहोत. आता या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, नागपूर विभाग आणि छत्रपती संभाजीनगर विभाग आहे. याच्यामध्ये वर्धा, चंद्रपूर, भंडारा, धाराशिव, हिंगोली आणि छत्रपती संभाजीनगर. कालावधी सप्टेंबर 2025, ऑगस्ट 2025 आणि जून 2025ची या ठिकाणी ही भरपाई मंजूर झालेली आहे. आता लवकरच शेतकऱ्यांना ही रक्कम वितरित केली जाणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.